नांदेडपासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या खुरगाव नांदुसा येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 16 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता खुरगाव नांदुसा येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्रात केंद्राचे प्रमुख भदंत पंय्याबोधी थेरो यांच्या आंतरराष्ट्रीय कठीण चिवरदान कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू असून या ऐतिहासिक कार्यक्रमास देश विदेशातील भिक्खू संघ, अनुसूचित जाती जमाती आयोगाचे माजी अध्यक्ष CL Thul, संबोधी अकादमीचे संस्थापक तथा समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्तीअंबेरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तेव्हा बौद्ध उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे.
आज इथं खुरगाव नांदुसा श्रामणेर प्रशिक्षण शिबिरामध्ये World Alliance of Buddhist आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र आणि ऋषी पठण संस्था आदरणीय भंतेजी पंय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली 16 ऑक्टोंबरला इथे एक भव्य असा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे आणि पूर्ण देशामधून, जगामधून इथं भंतेजी कठीण चिवरदानाच्या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहेत आणि त्यांचं सर्वांना मार्गदर्शन लाभणार आहे. हा जो कठीण चिवरदानाचा जो कार्यक्रम आहे तो बौद्ध कालापासून चालू आहे आणि हा एक बौद्ध धर्मामध्ये फार मोठा असा संस्कार समजला जातो आणि भंतेंचा, भिक्खू संघाचा एक मोठा असा सन्मान केला जातो याच्या निमित्तानं. आणि हा जो सन्मानाचा जो कार्यक्रम आहे तो मला तरी वाटतो की आपल्या देशामध्ये पूर्ण संयुक्त असं वर्ल्ड ऑर्गनायझेशनच्या वतीनं किंवा विविध देशातल्या भंतेजीच्या वतीनं हा इथं साजरा करण्यात येत आहे आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये तयारी चालू आहे. तुम्ही बघत आहात, विविध अशा समित्या इथं स्थापन केलेल्या आहे आणि समित्या वेगवेगळ्या स्तरावर आपली कामं निमूटपणे करत आहेत. आदरणीय भंतेजी पंय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्वांचं सूत्रसंचलन आदरणीय पंय्याबोधीजी, भंते पंय्याबोधीजी करत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तयारी चालू आहे. आणि हे एक नांदेडकरासाठी आणि या परिसरासाठी किंवा या मराठवाड्यासाठी किंवा महाराष्ट्रासाठी ही एक भूषणावह बाब आहे की इथं कठीण चिवरदान पूर्ण वर्ल्ड ऑर्गनायझेशनच्या वतीनं होणार आहे.
मी सिद्धार्थ थोरात, राहणार चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, हल्ली मुक्काम श्रद्धा कॉलनी, नांदेड. मी सर्व जनतेस किंवा उपासकास उपासिकास विनंती करतो की येणाऱ्या 16 ऑक्टोबर 2025 रोजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे जो कठीण चिवरदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमास लाखोच्या संख्येने किंवा हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे सर्व उपासक उपासिकांना आवाहन करतो. जय भीम.
येत्या 16 तारखेला ऋषी पठण सेवाभावी संस्था खुरगाव नांदुसा या ठिकाणी पूज्य भंते पंय्याबोधीजी थेरो यांचा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाला देश विदेशातून अनेक भंते आणि उपासक उपासिका उपस्थित राहणार आहेत. आपल्या नांदेडकरासाठी आणि महाराष्ट्रासाठी हा एक अत्यंत अत्यंत असा स्मरणीय क्षण राहणार आहे आणि या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मी नांदेड जिल्हा आणि महाराष्ट्रामधील सर्व जनतेस, बौद्ध उपासक उपासिका यांना अशी विनंती करेल की आपण ह्या कार्यक्रमाचा या ठिकाणी उपस्थित राहून लाभ घ्यावा. आणि कठीण चिवरदान, कठीण चिवरदान म्हणजे काय असतं याची पूर्णपणे बौद्ध धम्मामध्ये जी व्याख्या केलेली आहे, जी माहिती दिलेली आहे, ती आपण या ठिकाणी घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.